नमस्कार, मी सतीश बाळासाहेब भारती, अ, मुक्काम चोंढी, तालुका सिन्नर. अ, मी टमाट्याचा अ, वीस अठ्ठेचाळीसचा एक एकराचा प्लॉट लावलेला आहे. तर सुरुवातीला मला फुटव्याची खूप जाणीव भासली, खूप खूप अभाव भासला. त्यानंतर मला अ, मी ब्लॉसम फाय जी ॲग्रोटेकचं हे एकरी पाच लिटरप्रमाणे सोडलं. त्यानंतर मला पाचव्या दिवशी अ, खूप रिझल्ट त्याचे मिळाले आणि हे बघा रिझल्ट आता त्याच्यावाली हे स्टंप तयार झाले. त्यानंतर ही फु फुलकळी जास्त झाली. हे स्टंप स्टंप तयार झाल्यानंतर फुलकळी सेटिंग जास्त झाली. त्यानंतर ही ही बघा शेंड्यांची कळी, फुलकळी. तर ब्लॉसम फाय जी वापरल्यामुळं मला त्याचे खूप फायदे मिळाले. अ, अशी विनंती आहे शेतकऱ्यांना मला का आपण पण हे वापरावे.